वळूया पुढच्या बातमीकडे. फलटणमधील महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणावरून जोरदार राजकीय रणकंदन सुरू झालंय. इलाका तुम्हारा धमाका हमारा असं म्हणत सुषमा अंधारेंनी थेट फलटण गाठलं आणि पीडितांची फलटण आज मैदानात उतरवली. पोलीस स्टेशनच्या समोरच ठिय्या मांडला आणि पोलिसांना धारेवर धरलं. तर तिकडे बीडमध्ये सुप्रिया सुळेंनी पीडित कुटुंबाची भेट घेत केंद्रीय गृहमंत्री अमित शहांकडे आता हे सगळं प्रकरण मांडणार असल्याचं सांगितलं. ठाकरेंच्या शिवसेनेनं महिला डॉक्टरच्या आत्महत्येवरून मैदानात उडी घेतली आहे. पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारेंनी थेट फलटण पोलीस ठाण्यावर धडक दिली. पोलीस स्टेशनच्या समोर ठिय्या देत शिवसैनिकांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. इलाका तुम्हारा धमाका हमारा असं म्हणत सुषमा अंधारेंनी भाजपचे माजी खासदार रणजितसिंग नाईक निंबाळकर यांना थेट आव्हान दिलं. डिपार्टमेंटच्या तपासावर विश्वास कसा ठेवणार असा थेट सवाल अंधारेंनी उपस्थित केला. अधिकार कक्षेत येत नसेल तर तुम्ही कसे तपास अधिकारी, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. rupali chakankar आणि जयकुमार गोरे चारित्र्य ठरवणार का असा संतप्त पवित्रा अंधारेंनी घेतला. फलटण पोलीस स्टेशन छळछावणी ठरत असल्याचा गंभीर आरोप अंधारेंनी केला. निंबाळकरांना प्रश्न विचारलेले नाहीत तरी रणजितसिंग नाईक निंबाळकर का उत्तर देत आहेत हा थेट सवाल अंधारेंनी उपस्थित केला.
फलटणच्या पोलीस स्टेशनशी संबंधित इतके गुन्हे का आहेत? सुनील महाडिकांच्या संबंधाने इतक्या तक्रारी का आहेत? मी सगळी नावं घेते, मी जेवढी नावं घेते तेवढी नावं मी थेटपणे न्यायालयामध्ये माझी लिगल ऍक्शन मी घेणार आहे. म्हणजे मी अशांपैकी नाही, मोर्चा काढायचा म्हणून काढला, घोषणा झाल्या, घरी गेले, आराम, ही भाषा नाही आमची. आम्ही लढाई लढणार आहोत.
डिपार्टमेंट जर पोलिसांना वाचवत असेल तर तपासावर विश्वास कसा ठेवणार असं विचारत सुषमा अंधारेंनी पोलिसांवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. तर खासदार सुप्रिया सुळेंनी बीड जिल्ह्यात जाऊन महिला डॉक्टरच्या कुटुंबियांची भेट घेतली. बीडमधील प्रकरण संसदेत मांडा असं त्यांनी खासदार बजरंग सोनवणेंना सांगितलं. फलटण प्रकरणी सरकार असंवेदनशील असल्याचा आरोप सुप्रिया सुळेंनी केला. महिला डॉक्टरचा CDR बाहेर कसा आला हा प्रश्न सुप्रिया सुळेंनी विचारला. या प्रकरणी कुणालाही क्लीन चिट देऊ नका अशी मागणी सुप्रिया सुळेंनी केली. डॉक्टरला न्याय देण्यासाठी SIT मध्ये माजी न्यायाधीशांचा समावेश करा असा मुद्दा सुप्रिया सुळेंनी उपस्थित केला.
पूर्णपणे पारदर्शकपणे कुठलाही राजकीय हस्तक्षेप न करता त्या कुटुंबाला न्याय देण्याची नैतिक जबाबदारी ही आपल्या सगळ्यांचीच आहे आणि त्याच्यामुळे या केसमध्ये आम्ही सगळे स्वतः फॉलोअप करणार आहोत.
महिला डॉक्टरच्या आत्महत्येवरून सत्ताधाऱ्यांची जोरदार कोंडी करण्यासाठी विरोधक रस्त्यावर उतरले, तर या संवेदनशील प्रकरणात राजकारण करू नका असं आवाहन सत्ताधाऱ्यांनी केलं.
याचा तपास अतिशय प्रामाणिकपणे, सखोलपणे आणि तातडीने होणार आहे. परंतु विरोधी पक्षातले काही लोक याचं राजकारण बघू इच्छितात. मला असं वाटतं हा थोडा गंभीर मुद्दा आहे, याला असं याचं ह्या विषयाचं राजकारण करू नये.
महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील दोषींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि आत्महत्येचं कारण समोर यावं ही विरोधकांसह सामान्य जनतेची मागणी आहे. त्यामुळे आता या तपासात काय समोर येतं याकडे राज्याचं लक्ष लागलंय. Santosh Gore, News18 Lokmat, Mumbai.